विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी रायगड जिल्हास्तरीय भव्य kabaddi स्पर्धांचे आयोजन ग्रामपंचायत समोरील विठ्ठल रखुमाई मैदानात करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विभाग अध्यक्ष किशोर सुरते, अविनाश गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्पर्धेदरम्यान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमोद भिंगारकर यांचा वाढदिवस सोहळा केक कापून साजरा करण्यात आला.
आधी राष्ट्र, मग संघटना आणि सगळ्यात शेवटी स्वतः मी, अशा विचारानं काम करते आणि त्यामुळे स्वतःच्याही व्यक्तिगत कार्यक्रमातून व्यक्तिगत आनंद सोहळा साजरा न करता समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून भारतीय जनता पार्टी काम करतो आणि तोच विचार आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रमोद भिंगारकर यांनी मांडला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपण सगळेच जण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून भाग्यवान आहोत की प्रमोद भिंगारकर यांच्यासारखा एक सहकारी आपल्याला या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून या ठिकाणी काम करताना मिळालेला आहे. की
आणि हल्लीची तरुण पिढी तुम्ही पाहत आहेत, त्यांना या बाकी स्पर्धेमध्ये रस कमी झालेला आहे आणि क्रिकेटमध्ये जास्त रस आहे. परंतु खरा आपल्या मातीतला गेम आहे kabaddi, आपल्या महाराष्ट्राचा गेम आहे मला वाटतं. आणि याच्या माध्यमातून पुढे भविष्यात चांगले आपल्याला ॲथलेटिक म्हणजे जे पोलीस भरतीसाठी म्हणा, म्हणजे जवान म्हणा, मिलिटरीसाठी यातून निर्माण होणार आहेत. आणि या स्पर्धा भरवण्याने एक आता नवीन जी पिढी आहे तिला उत्स्फूर्त असा जोश निर्माण होईल त्यांच्या मनात की हा खेळ जो आहे तो पुढीच खेळ चालले असं म्हणतो मी. आम्ही स्पर्धा भरवतो पण भव्य दिव्य प्रमाणात स्पर्धा अशा होत नाही आजकाल. मग या स्पर्धा पाहिल्यानंतर जी आता मुलं आहेत त्यांच्या मनात इच्छा निर्माण, उत्सुकता निर्माण होईल की बाबा आपण हा खेळ खेळलं पाहिजे आणि याच्यातून एक चांगली पिढी निर्माण, सुदृढ पिढी निर्माण होईल असं मला वाटतं.
मागील 15 दिवसापूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टी विचुंबे आमच्या कमिटीची एक मिटिंग झाली, तेव्हा आमचं ठरलं की आपण यावर्षी kabaddi स्पर्धेचं आयोजन करूया. कशा प्रकारे करायच्या, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, आम्ही जिल्हास्तरीय करायचं ठरलं आणि आज निमित्त माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठरलं म्हणून 4 एप्रिल रोजी आपण या स्पर्धा इथं आज घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 16 संघ सहभागी आहेत पुरुषांचे आणि 2 महिलांचे संघ आहेत. एकूण 18 संघ आज लढत करतात. नागरिकांना सर्वांना धन्यवादच देईन मी, कारण इथं राहणारे विचुंबे, उसरली, देवळ हे सर्व नागरिक आमच्या सोबत असतात, नेहमी आम्हाला खूप प्रेम देतात. सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन आज.
प्रमोदजी मागच्या गेल्या 15 वर्षापासून विचुंब्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि नेहमीच त्यांचा वाढदिवस हा अनोखी पद्धतीने इथं विचुंब्यामध्ये साजरा होत असतो. मग गेल्या वर्षी आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर वृद्धांना फलं वाटप असेल, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शालेय साहित्य असेल, असं नेहमीच प्रमोदजींचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा विचुंब्या आणि देवद उसारली या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत असतोय. म्हणजे जेणेकरून लोकांना चांगल्या पद्धतीचं आपलं वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी आपलं उपभोग झाला पाहिजे, नाहीतर काहीतरी समाजाला आपण देणं करतो, त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या kabaddi स्पर्धा या विचुंब्यामध्ये प्रथमतःच सरपंचाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमोदजींच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कारण क्रिकेटच्या स्पर्धा पनवेलमध्ये बहुतेक होतच असतात, पण कबड्डीला चांगला स्कोप भेटावा म्हणून सरपंचांनी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न हा विचुंब्या या ठिकाणी केलेला आहे. आणि सरपंचाचं मानस आहे तर विचुंब्यामधून सुद्धा एक रायगड जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीची महिलांची टीम या ठिकाणी तयार करण्याचा मानस आहे.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.